आंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासंदर्भात चालू असलेल्या उपोषणातील न्याय मागण्या तात्काळ मान्य करून उपोषण समाप्ती करा याबाबतचे निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आलं आहे. जरांगे यांच्या जीवितास काही हानी झाल्यास, समाजाच्या वतीनं उद्रेक झाल्यास याला शासन आणि सरकार हे जबाबदार राहतील असा इशारा देखील दिलेल्या निवेदनामध्ये देण्यात आलाय.
आम्ही आंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी जे काय उपोषण चालू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज श्रीरामनगर या शिल्पच्या वतीनं आम्ही आज जिल्हाधिकारी श्री स्वामी साहेब यांच्याकडे मराठा समाजाच्या वतीने निवेदन सादर केले. त्यामध्ये असं म्हटलंय की चालू असलेलं जे काही उपोषण आहे ते तात्काळ उपोषण समाप्ती करण्यात यावी व मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश असेल किंवा दहा टक्के आरक्षणाचा जी आर तात्काळ लागू करण्याचा विषय असेल, मराठा समाजातील जे काही मराठा बांधवांनी जे काही आत्महत्या केल्या, बलिदान केलं मराठा समाजाच्या हितासाठी, त्यांच्या कुटुंबातील सदस्याला नोकरीचा विषय असेल, या विषयावरती आम्ही आज एक निवेदन आपल्या छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी श्री स्वामी साहेब यांना सादर केलं आहे आणि आम्ही आमच्या भावना, आमचं निवेदन तात्काळ शासनास कळवावं अशी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती केली आहे. आज श्रीरामनगरमधील पंडित आंबेकर मामा, गोपाळराव देशमुख साहेब, बाबासाहेब पाटील, पवार पाटील, त्यानंतर आमचे गोरे नाना, स्वप्नील देशमुख आणि मी स्वतः सुभाष पानभरे पाटील असा आम्ही सर्वांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना आमच्या ज्या काही मराठा समाजाच्या ज्या काही भावना आहेत त्याविषयी आम्ही आरक्षण का लवकरात लवकर निकाली काढावं, आमच्या मुलांना मिळावं या विषयात चर्चा केली आणि त्यांना निवेदन सादर केले. त्यांनी आम्हाला आश्वासन केलं आहे की आम्ही तुमचं निवेदन हे तात्काळ वरिष्ठ जे पातळीवरती अधिकारी असतील त्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि माननीय राज्यपालांना पाठवून तुमच्या या निवेदनाची दखल घेण्यासाठी त्यांना विनंती करू अशी त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं आहे.